हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारीच्या पुढच्या भागात मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. अर्थशास्त्राची आकडेवारी, updated आकडेवारी ही नेहमीच परीक्षेला विचारली जाते आणि त्याच्या अभ्यासात आपण नेहमी कुठे ना कुठेतरी मागे राहत असतो. ऑलरेडी मी परकीय व्यापार या टॉपिकमधले FDI असेल किंवा आयात निर्यातीची दिशा असेल, कुठल्या देशांकडून आयात निर्यात केली जाते आणि कुठल्या वस्तूंची आयात निर्यात केली जाते याच्याबद्दलचे ट्रिकचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते पाहिले नसतील तर पाहून घ्या. आज आपण अर्थशास्त्रामधला एक घटक राष्ट्रीय उत्पन्न आणि राष्ट्रीय उत्पन्नामध्ये GDPमध्ये असणारा कृषी क्षेत्र, उद्योग क्षेत्र आणि सेवा क्षेत्राचा वाटा, ज्याच्यावरती आयोगाने वारंवार प्रश्न विचारलेत, त्याच्याबद्दलची updated आकडेवारी आणि 1950-51 पासून ते 2023-24 पर्यंत याच्यामध्ये झालेला जो बदल आहे त्याच्यावरती एक प्रश्न, त्याचं एक्सप्लेनेशन पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर तुमच्यासाठी एक होमवर्कसुद्धा आहे. सो आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. हा जो प्रश्न आहे हा कंबाईंड ग्रुप BC एक्झामला विचारलेला आहे, कंबाईंड ग्रुप बी प्री एक्झामला विचारलेला आहे आणि याच टाईपचा क्वेश्चन म्हणजे इथे शेती क्षेत्राबद्दल आहे, याच टाईपचा क्वेश्चन उद्योग क्षेत्राबद्दल सुद्धा विचारून झालेला आहे, सेवा क्षेत्राबद्दल सुद्धा विचारलेला आहे, त्यामुळे हा पार्ट करणं इम्पॉर्टंट आहे. प्रश्न आहे 1950-51 ते 2013-14 या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये शेती क्षेत्राचा वाटा डॅश डॅश प्रवृत्ती दर्शवतो. म्हणजेच GDPमध्ये असणारा शेती क्षेत्राचा जो वाटा आहे तो वाढत गेलेला आहे, स्थिर आहे, घटता आहे की तटस्थ आहे, या टाईपचा हा क्वेश्चन आहे. आता याचं उत्तर जर आपण पाहिलं तर पर्याय क्रमांक 2 आहे, घटती प्रवृत्ती दर्शवतो. म्हणजेच GDPमध्ये शेती क्षेत्राचं किंवा कृषी क्षेत्राचं जे योगदान आहे किंवा शेती क्षेत्राचा जो वाटा आहे तो आपल्याला कमी कमी होत गेलेला पाहायला मिळतो. मग आता ज्यावेळेला आपण शेती क्षेत्राचा वाटा पाहतोय त्यावेळेला आपल्याला 1950-51 ते अगदी 2023-24 पर्यंत काय बदल झाला हा पाहणंसुद्धा आवश्यक आहे. अर्थात त्यांनी 2013-14चा विचारलेला आहे तुम्हाला, याच टाईपचा क्वेश्चन उद्योग क्षेत्राबद्दल विचारलेला आणि उद्योग क्षेत्राच्या बाबतीत त्यांनी डिरेक्टली आकडा विचारलेला, पर्सेंटेज विचारलेले आहेत की रिसेंटली पर्सेंटेजमध्ये विचारलं की किती पर्सेंट आहे उद्योग क्षेत्राचा वाटा. मग याच टाईपचा क्वेश्चन तुम्हाला 50-51 बद्दल सुद्धा येऊ शकतो. आणि मग आपण विचार करतो की आम्हाला तर updated आकडेवारी करायची, मग एवढं जुनं का करायचं. 1950-51ला आर्थिक नियोजनाला सुरुवात झाली. मग आपलं कृषी क्षेत्र असेल, उद्योग क्षेत्र असेल, सेवा क्षेत्र असेल, वेगवेगळ्या पंचवार्षिक योजनांमध्ये या क्षेत्रांवरती भर देण्यात आलेला होता. आणि मग ज्या प्रकारचा भर देण्यात आला, ज्या क्षेत्रावरती भर देण्यात आला, त्याच्यानुसार त्याचा GDPमधला वाटा किंवा त्याच्यानुसार आर्थिक वृद्धीचा दर जो आहे त्याच्यावरती जो परिणाम झाला, त्यामुळे या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. मग आपण जर 1950-51चा विचार केला तर GDPमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा, सेवा क्षेत्राचा वाटा, उद्योग क्षेत्राचा वाटा काय होता? कृषी क्षेत्राचा वाटा हा 51.9% इतका होता, म्हणजे अर्ध्याहून जास्त वाटा हा कृषी क्षेत्राचा असलेला आपल्याला पाहायला मिळतो GDPमध्ये. मग विचार करा की 1950-51ला आपल्याकडे जे काही उत्पन्न येत होतं त्याच्यातला किती मोठा वाटा हा कृषीवरती आधारित होता. 51.9% म्हणजे जवळपास 52% असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पण 2023-24मध्ये जर आपण अंदाजित आकडे पाहिले तर 2023-24मध्ये हाच कृषी क्षेत्राचा वाटा 16.6% इतका झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच तो 51.9%वरून 16.6% इतका कमी झालेला आहे. आणि मग आपल्याला जे प्रश्नात विचारलेलं आहे की कोणती प्रवृत्ती तो दर्शवतो, तर अर्थातच घटती प्रवृत्ती दर्शवतो. मग आता 51.9%वरून 16.6%वर तो अचानक आला का? नाही, अर्थातच कमी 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 होत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. हे जर आपण उद्योग क्षेत्राचा विचार केला तर 1950-51ला उद्योग क्षेत्राचा जो वाटा होता तो होता 16.2%. म्हणजे 2023-24मध्ये जो आपल्याला कृषी क्षेत्राचा वाटा पाहायला मिळतो जवळपास त्याच रेंजमध्ये आपल्याला उद्योग क्षेत्राचा वाटा 1950-51मध्ये पाहायला मिळतो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि ते जर आपण 2023-24मध्ये पाहिलं तर उद्योग क्षेत्राचा वाटा 28.7% इतका झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मग आता हा जो वाटा आहे उद्योग क्षेत्राचा सुरुवातीला 16.2% असणारा वाटा हा वाढत वाढत गेलेला आहे आणि त्याच्यानंतर तो 25, 26, 27, 28 या रेंजमध्ये स्थिर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे अलीकडचं जर उद्योग क्षेत्राच्या बाबतीत तुम्हाला विचारलं तर स्थिर प्रवृत्ती दर्शवतो असं तुम्ही म्हणू शकता. सुरुवातीला तो वाढत गेलेला आहे, त्याच्यानंतर मात्र तो स्थिर असलेला आपल्याला पाहायला मिळतो, 1-2%चा फरक झालेला पाहायला मिळतो. आणि हे जर आपण सेवा क्षेत्राच्या बाबतीत पाहिलं तर सेवा क्षेत्राचा जो वाटा होता तो 31.9% इतका होता. ठीक आहे, 31.9% इतका सेवा क्षेत्राचा GDPतला वाटा होता 1950-51ला. तोच जर आपण 2023-24मध्ये पाहिलं तर 54.6% इतका जास्त तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे निम्म्याहून जास्त वाटा हा सेवा क्षेत्राचा असलेला पाहायला मिळतो. म्हणजेच सेवा क्षेत्राचं वाढतं जे महत्त्व आहे ते आपल्या इथे लक्षात येतं. मग हे दोन्ही चार्ट जे आहेत ते मी इथे तुम्हाला कम्पॅरेटिव्हली दिलेले आहेत, 1950-51 आणि 2023-24. हे आकडे तुम्हाला जसेच्या तसे लक्षात ठेवायचे, तोंडपाठ असायला पाहिजेत. कृषी क्षेत्राचा, शेती क्षेत्राचा विचार केला 51.9%वरून 16.6%, उद्योग क्षेत्राचा जर विचार केला 16.2%वरून आत्ता सध्या 28.7% आणि सेवा क्षेत्राचा विचार केला तर 31.9%वरून 54.6% इतका हा वाटा असलेला पाहायला मिळतो. आता मी तुम्हाला या लेक्चरमध्ये फक्त आणि फक्त GDPमधला वाटा सांगितलेला आहे.
या व्यतिरिक्त निर्यातीतला वाटा असेल, रोजगारामधला वाटा असेल, तो जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला तसं मला कमेंट करून सांगावं लागेल. मी आणखी एक लेक्चर घेऊन येईन ज्या लेक्चरमध्ये आपण कृषी क्षेत्राचा ओव्हरऑल GDPमध्ये असणारा वाटा, कृषी आणि संलग्न क्षेत्र किंवा रोजगारामध्ये असणारा वाटा असेल, निर्यातीमध्ये असणारा वाटा असेल, सेम उद्योग क्षेत्राचा आणि सेम सेवा क्षेत्राचा, रोजगारामध्ये, रोजगार निर्मितीमध्ये काय वाटा आहे, मग तो वाढत चालला आहे की घटत चालला आहे, याचं एक विश्लेषणात्मक लेक्चर डेफिनेटली घेऊन येईल. बट तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर, तुम्हाला त्याची आवश्यकता भासत असेल तर सो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि या लेक्चरमधला तुमचा होमवर्कचा क्वेश्चन आहे, हिंदू वृद्धिदर म्हणजे काय? ज्यावेळेला तुम्ही भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये अभ्यासता तिथे तुम्हाला हिंदू वृद्धिदर ही एक कन्सेप्ट पाहायला मिळते, ज्या कन्सेप्टवरती आयोगाचा प्रश्न विचारून झालेला आहे ऑलरेडी. सो हिंदू वृद्धिदर म्हणजे काय, त्याचा कालावधी असेल किंवा तो वृद्धिदर काय आहे, हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. आणि प्लस दुसरी गोष्ट जी मी तुम्हाला सांगितलं की उद्योग, सेवा आणि कृषी क्षेत्र या तिन्ही क्षेत्रांच्या बाबतीत इतर जी आकडेवारी आहे किंवा इतर जी माहिती आहे ज्याच्यावरती क्वेश्चन बनू शकतो तीसुद्धा जर तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुमच्यासाठी ते लेक्चर नक्कीच घेऊन येईन. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला विसरू नका. सोबतच यापूर्वीचे 28 भाग जे आहेत ते आपल्या WARRIOR OFFICER 2.0 या यूट्यूब चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. त्याची प्लेलिस्ट जी आहे त्या प्लेलिस्टची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. सो तिथून तुम्ही जर बाकीचे पार्ट्स पाहिले नसतील तर पाहून घ्या. शॉर्ट लेक्चर्समध्ये डिटेल्ड अशी खूप महत्त्वाची आणि एक्झामला 100% विचारली जाऊ शकते अशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि त्याचसोबत बरेचसे ट्रिक्सचे व्हिडिओजसुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. त्यामुळे ती प्लेलिस्ट पाहायला विसरू नका. प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, शिवाय आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मिळेल. ठीक आहे, आजचं लेक्चर आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका, होमवर्कचं उत्तर द्यायला विसरू नका आणि पुढच्या लेक्चरबद्दलसुद्धा सांगायला विसरू नका. जर प्लॅटफॉर्मवरती नवीन असाल, या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.